प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
अमरधाम अर्थात स्मशानभूमी. मात्र येथील अमरधाम महामृत्युंजय मंदिरामुळे वेगळे स्थान ठरले आहे. आज येथील महिलांसाठी स्मशानभूमीत एकत्र येत विविध खेळ खेळून स्पर्धा खेळांचे आयोजन करण्यात आले. तसेच विधवा महिलांचा सन्मान करत वटसावित्री पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी तेजतारा फाउंडेशनच्या वतीने संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा यासह विविध स्पर्धेंचे देखील आयोजन करण्यात आले होते. तसेच विधवा महिलांना साडी चोळी देऊन सन्मानित करण्यात आले. तेजतारा फाउंडेशन अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज वटसावित्री येथील स्मशानभूमी महामृत्युंजय मंदिर परिसरात साजरी करण्यात आली. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.
नमस्कार. आज या ठिकाणी तेजतारा फाउंडेशनच्या वतीने अंधश्रद्धेला फाटा देत येवला अमरधाम स्मशानभूमी या ठिकाणी तेजतारा फाउंडेशनच्या महिलांनी वटसावित्री पौर्णिमेचा उत्साह वटसावित्री पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली गेली. या ठिकाणी वट वडाची पूजा केल्याच्या नंतर महिलांसाठी विविध स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. तर त्या स्पर्धांमध्ये उखाणे स्पर्धा होती, संगीत खुर्ची होती, अशा वैविध विविध स्पर्धेमधून महिलांना छान प्रकारे बक्षीसही देण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी वटसावित्री पौर्णिमा हा जो सण आहे हा सौभाग्याचा सण मानला जातो. परंतु ज्या प महिलेने महिलेच्या पतीचं काही कारणाने समजा निधन झालेलं असेल तर ही महिला ह्या सगळ्या कार्यक्रमांना आपल्या भारतीय संस्कृतीच्या प्रथेप्रमाणे मुकल्या जाते. थोडक्यात तिला हे सण साजरे केल्या जात नाही. परंतु आज तेजतारा फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी पाच अशा विधवा महिलांचा सन्मान देखील आम्ही केलेला आहे. त्यांना देखील आम्ही आमच्या या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलं होतं आणि त्यांना देखील आम्ही या कार्यक्रमामध्ये त्यांचा सन्मान करून त्यांना देखील छोटासा आनंद देण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आणि फक्त अंधश्रद्धेला बळी न पडता आपण प्रॅक्टिकली विचार करावा अशीच आमची हा उत्सव साजरा करण्यामागे धारणा होती.
काळी एरोडी, दिराची अरोळी, दगडा पाया, उभावर भाया, ताकाचा डेरा, सासूचा फेरा, लोण्याचा गोळा, जावेचा डोळा, भाताचे शीत, नंदीची चीत, पैशाची माडी, सासऱ्यांची उडी, भास्करराव आणि माझी लक्ष्मीनारायणाची जोडी.
वा वा.